तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्रात गेलेल्या काही वर्षात एक महत्त्वपूर्ण क्रांती घडत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही क्रांती म्हणजेच ई पीक तपासणी प्रणालीची अंमलबजावणी. तर शेतकरी मित्रांनो, पारंपरिक शेतीमध्ये तंत्रज्ञानाचा समावेश करून शासनाने शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण ई पीक पाहणी तपासणी प्रणालीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत आणि त्याचे शेतकऱ्यांच्या जीवनमान होणारे परिणाम समजून घेणार आहोत. तर ई पीक पाहणी ही एक अत्याधुनिक डिजिटल आहे. तर शेतकरी मित्रांनो, जी महाराष्ट्र शासनाने गेल्या 4 वर्षांपासून कार्यान्वित केलेली आहे. या प्रणालीद्वारे शेतकरी आपल्या शेतीतील पिकांची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, 7/12 उतारा नोंदलेल्या जमिनीवर आपल्याला पिकाची माहिती या प्रणालीत समाविष्ट केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, ही नोंदणी प्रक्रिया दरवर्षी खरीप हंगामासाठी 1 ऑगस्टपासून सुरू होते आणि शेतकऱ्यांना 15 सप्टेंबरपर्यंत आपली नोंदणी पूर्ण करायची मुदत दिली जाते. या डिजिटलचा सर्वात मोठा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना विविध शासकीय योजना लाभ सहज मिळू शकतो. किमान आधारभूत किंमत. तर शेतकरी मित्रांनो, MCF योजना असो की PM किसान योजना, ई पीक तपासणीतील माहिती या सर्व योजनेसाठी मान्य केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, उदाहरणार्थ जर एखाद्या शेतकऱ्याला पीक विम्याचा लाभ घ्यायचा असेल तर ई पीक तपासणीत नोंदलेले पीक अंतिम मानले जाते. तर शेतकरी मित्रांनो, याशिवाय नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास नुकसान भरपाईची रक्कम ठरवण्यासाठी ही माहिती वापरली जाते. तर शेतकरी मित्रांनो, बँकिंग क्षेत्रातही ई पीक तपासणीचा महत्त्वपूर्ण वापर होतो. तर शेतकरी मित्रांनो, सध्या 100हून अधिक बँक या प्रणालीचा वापर करून शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जाची पडताळणी करतात. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याने ज्या पिकासाठी कर्ज घेतले आहेत तेच पीक त्याने प्रत्यक्षात लावले आहे की नाही हे बँका या माहितीच्या आधारे तपासू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे कर्ज वितरण प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि विश्वसनीय झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अलीकडे महाराष्ट्र सरकारने कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रथम हे अनुदान केवळ ई पीक तपासणी केलेल्या शेतकऱ्यांनाच देण्याचे ठरवलेले होते. परंतु शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांच्या विरोधानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ई पीक पाहणी तपासणीची अट रद्द करून 7/12 उतार्यावरील नोंदणी ग्राह्य धरायचा निर्णय घेतला. तर शेतकरी मित्रांनो, या निर्णयामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ई पीक तपासणी प्रणालीमुळे शेती क्षेत्रात अनेक सकारात्मक बदल घडत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पारदर्शकता वाढली आहे, कारण डिजिटल स्वरूपात नोंदलेल्या माहितीत फेरफार करणे कठीण आहे. शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा वाचतो, कारण आता त्यांना पीक पाहण्यासाठी अधिकाऱ्याची वाट पाहावी लागत नाही. शिवाय सरकारलाही धोरणे ओळखण्यासाठी आणि योजना राबवण्यासाठी अचूक डेटा उपलब्ध होतो. तर शेतकरी मित्रांनो, तथापि या प्रणालीच्या अंमलबजावणीत काही आव्हानेही आहेत. बहुतेक शेतकऱ्यांना स्मार्टफोन वापरणे आणि ॲप हाताळणे अवगत नसते. तर शेतकरी मित्रांनो, ग्रामीण इंटरनेट कनेक्टिव्हिटी समस्या असते.
ग्रामीण भागात
तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी चुकीची माहिती नोंदवू शकतात किंवा डाउनलोड करू शकतात. तर ॲपमध्ये बघत बसणे यासारख्या तांत्रिक अडचणी येऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, या आव्हानावर मात करण्यासाठी शासनाने व्यापक प्रशिक्षण कार्यक्रम राबवणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांना डिजिटल साक्षर करणे आणि त्यांचा तंत्रज्ञानाचा वापर करण्यास प्रोत्साहित करणे महत्त्वाचे आहे. ग्रामीण भागात इंटरनेट कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता खरंच शेतकऱ्यांसाठी सरकारने खूपच मोठा असा निर्णय घेतलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता खरंच तुम्हाला मिळणार का 10,000 रुपये? तर पीक पाहणी तपासणी ही महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्राच्या डिजिटल एजंट दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. तर शेतकरी मित्रांनो, या प्रणालीमुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे होत आहे. पण शेतकरी मित्रांनो, शेती व्यवसाय आणि पारदर्शकता कार्यक्षम होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर याचा फायदा घ्या. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.